नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मध्ये सर्वांचे स्वागत आहे बघा आजच्या व्हिडिओ मध्ये आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती बघा आपल्याकडे या ठिकाणी पेपर सुरू झालेले आहेत आणि अशाच बघा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये या ठिकाणी विचारले जात आहेत हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवट पर्यंत पहायचा आहे व्हिडिओ आवडल्यास वेळा एक लाईक करायचा आहे आणि चॅनल वर नवीन असल्यास चॅनल ला सबस्क्राईब करायचा आहे कारण तुम्हाला अशी महत्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावस मिळतील बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा महाराष्ट्र धर्म या नावाचं मासिक विचारले कोणाचं मासिक आहे महाराष्ट्र धर्म या नावाचं मासिक खालीलपैकी कोणाचं मासिक आहे सर्वांनी योग्य उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील महाराष्ट्र धर्म बघा नावाचं मासिक हे आचार्य विनम भावे यांच्या ठिकाणी हे मासिक आहे प्रश्न क्रमांक दुसरा पहा कायद्यापुढे पुढे बघा सर्व समान आहेत यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे बघा महत्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो कायद्यासमोर बघा सर्व समान आहेत यांच्या संबंधीच कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे बघा या ठिकाणी औषध क्रमांक एक राहील कलम चौदा मध्ये विद्यार्थी मित्रांनो समान आता म्हणजे कायद्यासमोर सर्व समान आहेत कलम चौदा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील प्रश्न क्रमांक तिसरा पहा नगरसेवक या पदाचा कालावधी खालीलपैकी किती वर्षांचा असतो नगरसेवक या पदाचा बघा कालावधी विचारलाय खालीलपैकी किती वर्षांचा असतो पाच वर्ष सहा वर्ष सात वर्ष अडीच वर्ष बघा नगरसेवक या पदाचा कालावधी विद्यार्थी मित्रांनो बघा पाच वर्षांचा असतो म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील प्रश्न क्रमांक चौथा पहा सहा ते चौदा या वयोगटामध्ये मोफत आणि सक्तीचं शिक्षण यांच्या संबंधीचा कलम खालीलपैकी कोणता कलम आहे बघा विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे सहा ते चौदा या वयोगटामध्ये विचारले मोफत आणि सक्तीचं शिक्षण यांच्या संबंधीच कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील कलम एकवीस हे बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील प्रश्न क्रमांक पाचवा पहा माहितीचा अधिकार बघा हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी लागू करण्यात आलेला कायदा आहे मित्रांनो महत्वपूर्ण प्रश्न आहे माहितीचा अधिकार हा कायदा कोणत्या वर्षी बघा लागू करण्यात आलेला तो कायदा आहे यो तर योग्य उत्तर काय असेल तर ऑप्शन क्रमांक चार बघा सन दोन हजार पाच वर्षी विद्यार्थी मित्रांनो माहितीचा अधिकार बघा हा कायदा लागू करण्यात आलेला तो कायदा आहे प्रश्न क्रमांक सहावा पहा राज्य माहिती आयोगाचं मुख्यालय विचारले कोणत्या ठिकाणी आहे राज्य माहिती आयोगाचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे बघाच योग्य उत्तर काय असेल विद्यार्थी मित्रांनो नागपूर मुंबई पुणे यापैकी नाही राज्य माहिती आयोगाचं मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील प्रश्न क्रमांक सातवा पहा स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात विचारली खालीलपैकी कधीपासून झाले बघा स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात खालीलपैकी कोणत्या दिवसापासून झालेली आहे बघा सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा सा प्रयत्न करायचा सा आहे स्वच्छ भारत अभियान विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील दोन ऑक्टोबर बघा सन दोन हजार चौदा या ठिकाणी दोन ऑक्टोबर सन दोन हजार चौदा या वर्षापासून स्वच्छ भारत अभियान या अभियानाची सुरुवात झालेली म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील प्रश्न क्रमांक आठवा पहा भारतामध्ये विचारलंय खालीलपैकी कोणत्या राज्याला नक्षलवाद फ्री म्हणून घोषित करण्यात आलेला आहे बघा भारतामध्ये असं कोणतं एक राज्य आहे त्या राज्याला नक्षलवाद फ्री म्हणून या ठिकाणी घोषित केलेलं आहे बघा पर्याय पहा कर्नाटक राज्य गोवा राज्य आसाम राज्य केरळ राज्य नक्षलवाद फ्री कोणत्या राज्याला घोषित करण्यात आलेला आहे बघाच योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक राहील कर्नाटक या राज्याला बघा नक्षलवाद फ्री म्हणून या ठिकाणी घोषित करण्यात आलेला आहे प्रश्न क्रमांक नववा पहा बघा कोणत्या राज्य सरकारने विकसित गाव योजना ही सुरू केले मित्रांनो कोणत्या राज्य सरकारने विकसित गाव योजना या ठिकाणी सुरू केलेली संकल्पना आहे बघाच योग्य उत्तर काय असेल बघा राज्य विकसित गाव तर याच योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार ओडिसा या राज्य सरकारने विद्यार्थी मित्रांनो विकसित गाव या ठिकाणी योजना सुरू केलेली आहे प्रश्न क्रमांक पुढचा बघा भारतामध्ये विचारलाय खालीलपैकी कोणत्या एका राज्याला सर्वाधिक किनारपट्टीही लाभलेली आहे म्हणजे असं भारतामध्ये एक कोणतं राज्य आहे त्या राज्याला सर्वाधिक समुद्र किनारा हा लाभलेला आहे बघा सर्वांच्या ठिकाणी योग्य उत्तर आलेलं असेल बघा गुजरात या राज्याला विद्यार्थी मित्रांनो सर्वाधिक किनारपट्टी या ठिकाणी लाभलेली आहे गुजरात बघा या राज्याला एकूण सोळाशे बघा या ठिकाणी किलोमीटरच्या ठिकाणी समुद्र किनारा हा लाभलेला आहे पुढचा बघा देशामध्ये विचारले पर्वतीय मर्देचे एकूण किती टक्के क्षेत्र आहे देशामध्ये बघा एकूण जमिनीच्या विचारले पर्वतीय मर्देचे एकूण खालीलपैकी किती टक्के क्षेत्र आहे बघाच योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन राहील बघा आठ पॉईंट सदुसष्ट विद्यार्थी मित्रांनो एकूण बघा क्षेत्रापैकी बघा आठ पॉईंट सदुसष्ट बघा एवढं क्षेत्र हे पर्वतीय ठिकाणी मर्देने हे व्यापलेला आहे प्रश्न क्रमांक बारा वा पहा रबर टिकाऊ बनवण्यासाठी पुढील पैकी कोणत्या प्रकारची प्रक्रिया ही केली रबर बघा या ठिकाणी टिकाऊ बनवण्यासाठी पुढील पैकी कोणत्या प्रकारची प्रक्रिया ही केली जाते बघा सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीनदा विद्यार्थी मित्रांनो रबर बघा टिकाऊ या ठिकाणी बनवण्यासाठी बघा ओव्हर्कनायझेशन या प्रकारची बघा या ठिकाणी प्रक्रिया ही केली जाते प्रश्न क्रमांक तेरावा पहा बघा या ठिकाणी मराठी व्याकरणचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो बघा भाळ या शब्दाचा समान शब्द खालीलपैकी आहे बघा या ठिकाणी शब्द आहे भाळ तर भाळ या शब्दाचा समान आरती शब्द खालीलपैकी कोणता आहे बघा पर्यापा भार्या सिंह आरसा आणि कपाळ बघा भार्या भाळ बघा भाळी टिळा लावला म्हणजे भाळ म्हणजे या ठिकाणी कपाळ ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा भाळ या शब्दाचा समानार्थी शब्द बघा कपाळ या ठिकाणी आपला योग्य समान शब्द राहील प्रश्न क्रमांक चौदावा बापा निष्काम या ठिकाणी शब्द आहे विरुद्ध आरती शब्द आपल्याला सांगायचा आहे निष्काम या शब्दाचा विरुद्ध आरती शब्द खालीलपैकी कोणता राहील सुकाळ आहे का नाही दुष्काळ आहे का नाही सकाम बघा निष्कामचा सकाम या ठिकाणी योग्य विरुद्ध आरती शब्द राहील प्रश्न क्रमांक पंधरा बापा दासबोध आणि मनाचे श्लोक हे खालीलपैकी कोणी लिहिलेले आहेत दासबोध आणि मनाचे श्लोक बघा हे खालीलपैकी कोणी लिहिलेले आहेत तर याच योग्य उत्तर विद्यार्थी मित्रांनो कोणता असेल तर ऑप्शन क्रमांक चार आहे दासबोध आणि मनाचे श्लोक बघा आहे संत रामदास महाराजांनी लिहिलेले आहेत म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील प्रश्न क्रमांक सोळा बा पहा खालीलपैकी बघा कोणता शब्द या ठिकाणी भाववाचक नाम नाही बघा या ठिकाणी चार शब्द आहेत या चार शब्दापैकी कोणता एक शब्द आहे जो शब्द भाववाचक नाम नाही बघा शौर्य भावाचक नाम आहे का आहे वैशिष्ट्य बघा भावाचक नाम आहे का आहे मोठेपणा बघा हा शब्द पण या ठिकाणी भावाचक नाम आहे तर चतुर विद्यार्थी मित्रांनो बघा हा शब्द या ठिकाणी भावाचक नाम नाही म्हणजे ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपलं भावाचक नाम नाही ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर राहील क्रमांक सतरावा पहा मी कादंबरी वाचत होतो अशा प्रकारचं बघा एक वाक्य आहे हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे मी कादंबरी वाचत होतो बघा या ठिकाणी वाचत होतो म्हणजे क्रिया पूर्ण झालेली नाही अपूर्णच क्रिया आहे कोणत्या काळाचं वाक्य आहे मी कादंबरी वाचत होतो म्हणजे अपूर्ण भूतकाळाचं वाक्य असेल ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपल्या या वाक्याचा काळ राहील क्रमांक पहा एकाच प्रकारचे शब्द एका पाठोपाठ येत असतील तर खालीलपैकी महत्वपूर्ण प्रश्न आहे एकाच बघा प्रकारचे शब्द एका पाठोपाठ येत असतील तर कोणत्या विराम चिन्हाचा वापर कराल स्वल्प विराम अर्धविराम उद्गारवाचक चिन्ह विसर्ग विसर्ग येत नाही उद्गारवाचक चिन्ह पण नाही अर्धविराम नाही बघा एकाच प्रकारचे शब्द एका पाठोपाठ येत असेल स्वल्प पिरा म्हणजे ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य हो उत्तर राहील प्रश्न क्रमांक पुढचा बघा पुढील शब्दापैकी अनेक वचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे बघा या ठिकाणी चार शब्द आहेत या चार शब्दापैकी अनेक वचने शब्द आपल्याला ओळखायचा आहे आंबा बघा आंबा आंबे म्हणजे या ठिकाणी अनेक वचन आहे का नाही गाय गाय म्हणजे या ठिकाणी पण गाय पण या ठिकाणी अनेक वचनी शब्द नाही घर घरे बघा त्या ठिकाणी हा पण नाही गाणी गाणं गाणी म्हणजे ऑप्शन क्रमांका चार विद्यार्थी गाणी बघा हा शब्द आणि वचन या ठिकाणी तो शब्द आहे प्रश्न क्रमांक वीस वा समूह वाचक शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे बघा समूह वाचक शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे फुलांचा विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी काय असतो कळप गुच्छ ताटवा यापैकी नाही बघा बघा कळप कोणाचा असतो हरणांचा बघा या ठिकाणी कळप असतो म्हणजे हरण या ठिकाणी कळप या ठिकाणी येणार नाही फुलांचा गुच्छ असतो बघा औषध क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील प्रश्न क्रमांक एकवीस बघा सर्वांनी शांत बसावे अशा प्रकारचं या ठिकाणी वाक्य आहे या ठिकाणी वाक्याचा वाक्या प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे सर्वांनी शांत बसावे सकर्मक कर्तरी सकर्मक भावे अकर्मक भावे कर्मणी बघा सर्वांनी शांत बसावे अशा प्रकारचं वाक्य विद्यार्थी मित्रांनो या वाक्याचा खालीलपैकी कोणत्या प्रकारचा प्रयोग राहील सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे सर्वांमुळं एक लाईक करायचे आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे कारण तुम्हाला अशी महत्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील आणि